हर हर महादेव भावांनो, तर स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर मी जे आज आलो आहे लग्नाला, म्हणजेच मंगरूळला भावांनो. आपल्या मित्राचं लग्न होतं, तर मित्राच्या लग्नाला आलो आहे. चला आता तर भावांनो झापूक झुपूकमध्ये आलो तर आपल्या मंगल कार्यालयामध्ये. चला आता एकटाच वाना वाना हिंडतोय, कारण आज सोबती नाही भावांनो कोणी. डांबरीला वाना वाना हिंडतोय, नाद करते काय असं म्हणून. या हॉटेलमध्ये जाऊ वाटतंय भावांनो, पण आपल्याकडे खिशात पैसेच नाहीत. जाऊन द्या आता, आज लग्नातलं दाबून खाऊन मग हॉटेलवर जाऊन द्या. डीजे पशी आलो होतो, डीजे पशी भावांनो नुसता एकटाच डीजे वाजतो, इथं कोणी नाचा ना आपण काहीच व्हायना. म्हणलं मीच जाऊन थया थया नाचतो. भावांनो मंगल कार्यालयात आलो, बघा आता मंगल कार्यालय कसं आहे. चला डायरेक्ट आपण आता आज जाऊ झापूक झुपूकमध्ये. तर भावांनो फटाक दिशीन मी आता आलोय, नाद करते काय असं म्हणून. चला आता डायरेक्ट आपण हे बघा कसं आहे मंगल कार्यालय, गार्डन वगैरे. मला असं वाटतं माझ्या लग्नाचं इथंच हे करून ठेवा, बुक करून ठेवतो भावांनो. भावांनो आपले केस लयच खाली यायला लागले बा, भासा आपल्याकडे बघायला लागला, आपल्या तोंडाकडे, तिन्ही पलीकडे बघितलं बा. भावांनो तिकडे डीजे वाजायला लागला आणि या पोराच्या अचानकच अंगात आलं. बघा कसं नाचतंय, उड्याच मारतोय भावांनो, नाद करते काय असं म्हणतोय बाबा ती. भावांनो फ्रुटी वगैरे आपल्या भाषा दिले, भाषा आलता लांबून पुण्याहून आलता भावांनो लग्नासाठी. बघा फ्रुटी वगैरे दिली त्याला. चला चाललो आपण आता नाद करते काय असं म्हणत. आता ग्लासमध्ये पाणी घेतलं भावांनो, चला पाणी पितो आता झापक झुपकमध्ये. मंगल कार्यालयात आलो, बघा मंगल कार्यालय कसं आहे, नाद करते काय, नाद नाही करायचा भावांनो. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तोपर्यंत बाय, भेटू नंतर. चला भावांनो जेवण करतो, मग भेटतो तुम्हाला झापक झुपकमध्ये, दाबून खातो भावांनो आता. चला भावांनो जेवण वगैरे झालंय आणि हे गामज्या कोणाचा होता काय माहीत, टाकला फटाक दिशी गळ्यात आणि निघालो. चला आता बाहेर बघा मंडप बिंडप कसं आहे, नाद करते का नाद नाही करायचं भावांनो. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा भावांनो. चला आता जाऊ आता डायरेक्ट आपण बाहेर. भावांनो तब्बल तुम्हाला सांगतो अजून दोन तास आहेत लग्नाला बाकी. आता इथंच कटोळच तर बसायचं. मी एक तर बोर झालोय भावांनो, लय बोर झालोय. जाऊन द्या आता डायरेक्ट आपण लग्न लावलं का तेव्हा भेटू. भावांनो कंप्लीट दोन तासांनी फायनली लग्न आता सुरुवात होत आहे. लग्नाला बघा फायर गणन ते लावली आहे बघा. भावांनो चला आता लग्न वगैरे संपलंय, आता मी चाललोय हे गा टार्झन घेऊन गावाकडं, नाद करते काय असं म्हणून. तर भावांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.